चला आज बनवलं मस्त झणझणीत वांग्याचं भरीत आणि मस्त कैरीची चटणी केलेली आहे छानपैकी. आता मी एक वांगं घेतलेलं आहे, मोठं वांगं आहे आणि त्याला तेल लावून घेतलेलं आहे. आणि चांगलं भाजून घ्यायचं आहे आपल्याला गॅसवर. आता गॅसवर ठेवलेलं आहे बघा मी, चांगलं भाजू द्यायचं आहे आपल्याला वांग्याला. आता इकडे बघा मी तवा ठेवलेला आहे, आपल्याला मिरच्या भाजून घ्यायच्या हिरव्या, लसूण, म्हणजे टेस्ट खूप छान लागते भरताच्या. भरीत करण्यासाठी आपल्याला हिरवी मिरची आणि लसूण घेतलेला आहे मी, तो चांगला भाजून घ्यायचा आहे. थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि इकडे वांगे पण बघा आपलं छान भाजून झालेलं आहे, एका ताटात काढून घेतलेलं आहे मी. आणि आता मिरची लसूण पण आपला झालेलं आहे भाजून. आणि मस्त खलबत्त्यामध्ये आपल्याला आता लसूण आणि हिरवी मिरची कुटून घ्यायची आहे. लसूण थोडा जास्त वापरायचा म्हणजे टेस्ट खूप छान येते भरताला. आता बघा लसूण आणि मिरची झालेली आहे आपली खलबत्त्यामध्ये एका ताटामध्ये काढून घेतलेले. आता आपल्याला भरताचं वांगं सोलून घ्यायचं आहे, त्याच्यावरची साल काढून घ्यायचं आपल्याला. आता वांगं पण सोलून झालेलं आहे, आता त्याला आपण कापून घ्यायचं आहे. छान भाजलेलं आहे आपलं वांगं भरताचं. आणि बघा आता आपण मी शेंगदाण्याचा कूट टाकणार आहे, तर शेंगदाणे दळून घ्यायचे आपल्याला मिक्सरमधून. बघा एका ताटामध्ये शेंगदाण्याचा कूट आहे, भरीत आहे आणि ठेचा आहे मस्त हिरव्या मिरचीचा. आता कढई ठेवलेली आहे आणि तेल टाकलेलं आहे मी, जिरं टाकलेलं आहे. आणि नंतर बघा मी आता हे ठेचा टाकलेला आहे हिरव्या मिरचीचा, लसूण आणि हिरव्या मिरच्या ठेचा टाकलेला आहे आणि छान परतून घ्यायचं आहे ते. तिखट मिरची मस्त एकदम झणझणीत ठेचा आपला तयार झालेला आहे. आणि बघा आता हे टाकायचे वांग्याचं आपल्याला, थोडी हळद टाकलेली आहे, लाल तिखट टाकलेलं आहे थोडं. परत सगळं मिक्स करून घ्यायचं आपल्याला आणि छान परतून घ्यायचं आपल्याला भरीत.
मीठ टाकलेलं आहे. शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे बघा आता. आणि थोडी कोथिंबीर टाकायची, म्हणजे थोडी म्हणजे मी थोडी जास्तच टाकलेली कोथिंबीर. आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. भरीत तयार झालेलं बघा आपलं छानपैकी खाण्यासाठी. आता बघा आपल्याला कैरीचा ठेचा आणि नाही तर मग चटणी करायची आहे. आणि बघा दोन कैऱ्या घेतलेल्या मस्त आणि धुवून काढलेल्या पाण्यातून मस्त त्या. त्याचे सालं काढून घ्यायची कैरीची, आपल्याला सोलून घ्यायची कैरी. काप करायची मग नंतर सोलून झाल्यानंतर. आणि मग आपल्याला मिक्सरमधून नाही तर आपण ठेचूनसुद्धा करू शकतो वरवंट्यावर, त्याच्यात तर खूप छान लागते, पण मी मिक्सरमधूनच काढलेली आहे. मस्त कैरी ठेचायची, हिरवी मिरची, लसूण, त्याची टेस्ट वेगळी असते, पण मी मिक्सरमधून काढलेली आहे फोडी. आता आपल्या सगळ्या फोडी कापून झालेल्या आहे. आता मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये फोडी टाकायच्या आहे कैरीच्या. लसूण टाकलेला आहे आणि कोथिंबीर टाकलेली आहे, मीठ टाकलेलं आहे, हिरवी मिरची टाकलेली आहे. आणि बघा असं दळून झालेली आपली कैरीची चटणी आपली तयार झालेली आहे. आता एका ताटात काढून घ्यायची आपल्याला. मस्त आंबट कैरीची चटणी आपली तयार आहे.